नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यावर्षी स्कॉलरशिप ही परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रम पाहणार आहोत इयत्ता 8वीचा. जे विद्यार्थी यावर्षी इयत्ता 8वीमध्ये आहेत आणि स्कॉलरशिपची परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाचा डिटेलमध्ये अभ्यासक्रम पाहणार आहोत, अगदी अतिशय डिटेलमध्ये पाहणार आहोत. गणित विषयामध्ये कोणकोणते टॉपिक आहेत, त्यामध्ये आपण काय काय कव्हर केलेलं आहे, किती घटक आहेत, त्यांना वेटेज किती आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, चला आपण सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, इयत्ता 8वीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये गणित विषयाचे जे घटक आहेत त्यांचे अभ्यासक्रमामध्ये एकूण 7 घटक बनवलेले आहेत. 7 मुख्य घटक आहेत. हा पहिला घटक आहे संख्याज्ञान, आणि आपण या सर्व घटकांमध्ये उपघटक किती आहेत, उपघटक किती आहेत आणि त्या घटकाला संपूर्ण गणिताच्या अभ्यासक्रमामध्ये भारांश म्हणजेच आपण त्याला वेटेज म्हणतो ते किती असणार आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहतोय. तर पहिला आपला घटक आहे तो आहे संख्याज्ञान. संख्याज्ञान या घटकामध्ये पहा कोणते उपघटक आहेत, त्यामध्ये आहेत नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, त्यानंतर अपरिमेय व वास्तव संख्या. उपघटकामध्ये दुसरा उपघटक आहे परिमेय संख्या आणि त्यावरील क्रिया. तिसरा उपघटक आहे सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ व संयुक्त संख्या. आणि चौथा उपघटक आहे बेरीज व्यस्त व गुणाकार व्यस्त या संख्या. आणि पाचवा उपघटक आहे संख्या रेषा. तर या घटकामध्ये संख्याज्ञान या घटकामध्ये एवढे 5 उपघटक आहेत आणि या 5 उपघटकांना मिळून एकूण जो भारांश आहे, एकूण जो वेटेज आहे तो आहे 6%. ठीक आहे, आपण आपल्या पुढच्या घटकाकडे जाऊया.
पुढचा घटक आहे संख्यांवरील क्रिया. संख्यांवरील क्रिया यामध्ये एकूण 7 उपघटक आहेत. त्यापैकी पहिला उपघटक आहे विभाज्य, विभाजक व विभाज्यतेच्या कसोट्या. दुसरा उपघटक मसावी आणि लसावी. तिसरा उपघटक आहे वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ. त्यानंतर चौथा उपघटक आहे दशांश अपूर्णांक व व्यवहारिक अपूर्णांक. पाचवा उपघटक घातांक. सहावा उपघटक आहे गुणोत्तर, प्रमाण व चलन, त्यालाच आपण काळ, काम, वेग असं म्हणतो. त्यानंतर सातवा उपघटक आहे सरासरी. हा जो घटक आहे संख्यावरील क्रिया, दुसरा घटक, यासाठी एकूण अभ्यासक्रमामध्ये 14% एवढे वेटेज आहे. भारांश किती आहे? 14%. त्यानंतर पुढे आहे तिसरा घटक आहे भूमिती. तर भूमितीमध्ये एकूण 6 उपघटक आहेत. पहिल्या उपघटकामध्ये बिंदू, रेषाखंड, रेषा, किरण, कोन. त्यामध्ये कोनामध्ये 2-3 उपघटक येतात. सरळ कोन, शून्य अंश कोन, पूर्ण कोन व प्रविशाल कोन. त्यानंतर आहे प्रतल, विरुद्ध कोन, संलग्न कोन, पूरक कोन आणि कोटिकोन या घटकांचा समावेश होतो पहिल्या उपघटकामध्ये. दुसरा उपघटक पाहूया आपण, तर त्यामध्ये आहे समांतर रेषा व गुणधर्म. तिसऱ्या उपघटकामध्ये वर्तुळ, वर्तुळ क्षेत्र, वर्तुळ खंड, वर्तुळ कंस या घटकांचा समावेश होतो. त्यानंतर आहे चौथा उपघटक, यामध्ये त्रिकोणाचे गुणधर्म आणि एकरूपता. आणि पाचवा उपघटक आहे पायथागोरसचा सिद्धांत आणि सहावा आहे चौकोनाचे गुणधर्म. तर एकूण गणिताच्या अभ्यासक्रमामध्ये जेवढे गुण आहेत त्यापैकी 20% वेटेज, 20% भारांश या भूमिती घटकासाठी दिलेला आहे. पण पुढच्या घटकाकडे जाऊया. आपला पुढचा म्हणजेच चौथा घटक आहे महत्त्वमापन. महत्त्वमापन या घटकामध्ये एकूण 4 उपघटक आहेत. त्यामध्ये आहे पहिला घटक परिमाणे लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन, नाणी आणि नोटा. आणि त्यानंतर दुसरा उपघटक आहे परिमिती. त्यामध्ये त्रिकोण, चौकोन व बहुभुजाकृती यांची परिमिती. आणि तिसरा आहे क्षेत्रफळ. तर कशाचे क्षेत्रफळ? त्रिकोण, चौरस, आयत, समांतरभुज चौकोन, समभुज चौकोन, समलंब चौकोन, वर्तुळ, अनियमित आकृतीचे क्षेत्रफळ व रेखांकित भाग.
ठीक आहे, हा तिसरा घटक होता. चौथा घटक आहे घनफळ व पृष्ठफळ. कशाचे? तर इष्टिका चितीचे घन, दंडगोल, शंकू व गोल यांचे घनफळ व पृष्ठफळ. या घटकासाठी म्हणजे चौथ्या या घटकासाठी एकूण गणिताच्या अभ्यासक्रमामध्ये 20% भारांश आहे, 20% वेटेज असणार आहे. पाचवा आहे सांख्यिकी. पाचवा घटक आहे सांख्यिकी. यामध्ये फक्त दोनच उपघटक आहेत. पहिला आहे मध्यमान आणि दुसरा त्यामध्ये स्तंभालेख, जोड स्तंभालेख, वृत्तालेख, विभाजित स्तंभालेख व शतमान आलेख यांची ओळख, एवढे घटक आहेत. आणि या दोन उपघटकांसाठी एकूण 6% वेटेज आहे, 6% भारांश. सहावा म्हणजेच पुढचा मुख्य घटक आहे व्यवहारिक गणित. यामध्ये संपूर्ण व्यवहारिक गणितावर आधारित उदाहरण असणार आहेत. त्यामध्ये पहिला उपघटक आहे शेकडेवारी, त्यानंतर दुसरा उपघटक आहे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, त्यानंतर तिसरा आहे नफा तोटा सूट, त्यालाच आपण रिबेट म्हणतो, त्यानंतर कमिशन, त्यालाच आपण दलाली असं म्हणतो. तर या उपघटकासाठी गणिताच्या अभ्यासक्रमामध्ये एकूण 16% भारांश आहे. पुढचा आणि शेवटचा उपघटक म्हणजे सातवा घटक कोणता आहे तर तो आहे बीजगणित. बीजगणितामध्ये 4 उपघटक आहेत. त्यापैकी पहिला आहे संख्येसाठी अक्षर, बैजिक राशींचे अवयव, किंमत व त्यावरील क्रिया. दुसरा उपघटक नित्य समानता. तिसरा आहे एकचल समीकरणे व त्यावरील शाब्दिक उदाहरणे. चौथा आहे बहुपदी, त्यावरील क्रिया व अवयव. आणि बीजगणित या घटकाला गणिताच्या अभ्यासक्रमामध्ये एकूण 18% एवढा भारांश आहे. 18% एवढं व्याजदर, एवढं त्याला आपण वेटेज म्हणूया, वेटेज आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये जो गणिताचा अभ्यासक्रम आहे तो अतिशय डिटेलमध्ये पाहिला आहे. इतर व्हिडिओमध्ये आपण काय पाहूया तर जे बाकीचे विषय आहेत बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी यांचा अभ्यास जो अभ्यासक्रम आहे तो अतिशय डिटेलमध्ये पाहूया. त्याचबरोबर त्याला वेटेज किती आहे प्रत्येक घटकाला ते सुद्धा पाहूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.